शिर्डी विमानतळाला जप्तीची नोटीस बजावण्यात आलेली आहे विमानतळ प्रशासनाकडे साडेआठ कोटींची थकबाकी आहे अनेकदा नोटीस बजावून सुद्धा कर न भरल्यानं वसुलीसाठी काकडी ग्रामपंचायतकडून विमानतळ प्रशासनाला नोटीस बजावण्यात आलेली आहे दोन हजार सोळा पासूनच्या थकबाकी असल्यानं ग्राम विकासावरती सुद्धा अंकुश आलेला आहे त्यामुळे आता ग्रामपंचायतीनं थेट विमानतळ प्रशासनाला जप्तीची नोटीस बजावली आहे काकडी ग्रामपंचायतने आता शिर्डी विमानतळाला जप्तीची नोटीस पाठवली आहे खर तर दोन हजार सोळा पासून हे शिर्डी विमानतळ काकडी गावामध्ये कार्यान्वित झालं आणि तेव्हापासूनचा तब्बल आठ कोटी रुपयांचा कर जो आहे तो या शिर्डी विमानतळाकडे थकलेला आहे काकडी ग्रामस्थ असतील ग्रामपंचायतचे सद सदस्य आणि सरपंच असतील यांनी वेळोवेळी पाठपुरावा केला आमदार खासदार यासह आता मुख्यमंत्र्यांना देखील त्यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतलेली आहे त्यांना देखील निवेदन दिलेलं दे आहे आणि आमचा हा कर अदा केला जावा अशी मागणी त्यांनी केलेली आहे मात्र कुठलाही ठोस आश्वासन जे आहे त्यांना मिळालेलं नाही त्यामुळे हे ग्रामस्थ जे आहेत ते आक्रमक झालेले आहेत आणि त्यांनी आता थेट विमानतळ जप्तीचीच नोटीस पाठवलेली आहे महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका